अशा महिला येतात. तुम्ही काय महिला सोप्या वाटल्या का? हा, काय बघता माझ्याकडे? महिला फार कठीण. महिलाचं चरित्र देवाला कळालं नाही तर माणसाची काय कथा आहे तुमची आमची? तशी ते तर देवाची पत्नी होती पार्वती. नाही म्हणले हनुमानजी मला यायचंय, आपलं भगवान शंकराला स्वामी मला यायचं, म्हणले हनुमानजीचा अवतार हो. म्हणजे पार्वती का ती शेपटी झाली. आता सर्वजण काय म्हणतात, लंका कुणी जाळली? हनुमानाने का? शेपटीने जाळली. शेपटी म्हणजे पार्वती. आता शेपटी या शब्दाचा अर्थ काय? जीवन जगताना आयुष्य जर सेफ्टी ठेवायचं असेल तर प्रत्येकाला शेपटी आहे. स आणि श एवढाच वाक्याचा फरक आहे. इथं बिना शेपटीचं कोण आहे? अहो एका शेपटीने अख्खी लंका जाळली. यांच्या या शेपट्याच्या जर डोक्यात आलं तर तुमच्या लंका जाळायला ह्या शेपट्याला किती वेळ लागेल? या शेपट्या आता. तसं बजरंग बलीचा अवतार म्हणजे शंकराचा अवतार आहे. आणि ज्याच्या पाठीमाग बजरंग बलीची कृपा आहे त्याच्या आयुष्यात जीवनात कधीच काही कमी पडत नाही. म्हणून हा सानप परिवार सुखी आहे. विठ्ठल. शरण शरण हनुमंता तुम्हा आलो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा मज दावव्या सुभटा. सुभटा म्हणजे योद्धा. भक्तीतले योद्धे होते बजरंग बली. बजरंग बली आम्हाला भक्ती कशी करायची याच्या वाटा दाखवा. हा भाष्यकारा ते वाट पुसतू, तसं वाट विचारावी लागते. तसे हनुमानजीला जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात. म्हणून बजरंग बलीच्या निमित्ताने सांगितलं. आज काल्याचा प्रसंग आहे, एकच दिवस कार्यक्रम आहे, पण काल्याचं कीर्तन आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. भगवान श्री कृष्ण परमात्मा ज्यावेळेस गोकुळामध्ये होते त्यावेळेस त्यांचे मित्र मधुमंगल, वाकड्या, सुदामा, पेंढ्या, बोबड्या हे मित्र भगवंताचे. कोणी graduate, post graduate, PhD, D.Ed, B.Ed, MPSCच्या परीक्षा, UPSCच्या परीक्षा दिलेले नव्हते. सुशिक्षित मित्र नव्हते. अडाणी, साधे, गाई सांभाळणारे, गुराखी समजा आपल्या भाषेत, असे सर्वसामान्य गोपाळ. पण जेव्हा त्या गोपाळांना भगवान श्रीकृष्ण परमात्मा नंद बाबाचा म्हणजे राजाचे मुलगा आहेत आणि स्वतः भगवान आहेत, पण सर्वसामान्य गोपाळांना आपलंस केलं कुणी? कृष्णाने. तुम्हाला सांगू का, मोठ्याच मोठेपण तेव्हा शोभा देत जेव्हा तो गरीबाला जवळ करतो, तेव्हा माणूस मोठा ठरतो.
मुंडे साहेब मोठे का झाले? आणखी आत्मचिंतन करा. साहेब मंत्र्याबरोबर बसले, पंतप्रधानाबरोबर बसले आणि साहेब ऊसतोड कामगाराबरोबर बसले आणि शेतकऱ्याबरोबर बसले, म्हणून लोकनेते झाले. कारण असते तळागाळातल्या लोकांशी तुमची काय नाळ जोडलेली आहे. तुम्ही मोठे तेव्हाच व्हाल. फक्त मोठ्याच्या सानिध्यात मोठ्याने जाणं बरोबर नाही. आमच्या देवाने सर्वसामान्य गोपाळामध्ये
गवळियाची ताक पिरे कोण पोरे चांगली, कोण पोरे चांगली, कोण पोरे चांगली, गवळियाची ताक.
वा, महाराजांनी गोड प्रमाण दिलं, खूप छान. गवळियाची ताक पिरे कोण पोरती चांगली. त्यांनी काय त्या काळामध्ये कोलगेट ब्रश होता का? नव्हता ना, काही नव्हतं. जसं शबरीची उष्टी गोरा देवाने खाल्ली होती ना, लक्ष्मणाने नाही खाल्ली, पाठीमागं फेकले, म्हणून तो द्रोणागिरी झाला होता. तसं गवळियाची पोरं हा काय ते काय कोलगेट ब्रश करत होते का काय? काही नाही. पण त्यांचा देव ताक पिला. एक बोबड्या आईनं खरी कढी केली होती, कढी. पण बोबड्या आईला म्हणलं, आई मला माझ्या कृष्णाला कढी फार आवडते, कृष्णाला न्यायची. पण आई जरा हे होती, आई म्हणली इथंच पी, मी तुला तांब्यात कढी.